रायगड जिल्हा परिषदेच्या सत्तेत काँग्रेस महेंद्र शेठ घरत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या प्रचाराला वेग आला आहे. मंगळवारी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पहिल्यांदाच उरण आणि अलिबागमधील चोंढी येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले होते. यावेळी अलिबाग चोंढी नाक्यावर महाविकास आघाडीची जाहीर सभा त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, चित्रलेखा पाटील, राजाभाऊ ठाकूर, श्रुती म्हात्रे आदी मान्यवर होते. यावेळी जयंत पाटील म्हणाले की महाविकास आघाडी सर्व जागा जिंकणारच, तेव्हा तेही चांगल्या मताधिक्यांनी. सध्या टक्केवारीचे राजकारण फोफावले आहे, त्याविरोधात मी लढतोय. अलिबागचे यश काँग्रेस आणि शिवसेना यांचे असेल. हिंदू धर्मात घरातील कार्य ज्येष्ठ ठरवतात. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर तातडीने शपथविधी उरकून भाजपने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासला, त्याबद्दल भाजपचा निषेध करतो. संविधान आणि राजकारणाचा त्यांनी बट्ट्याबोळ केलाय, त्याविरोधात महाविकास आघाडी लढणार आहे. महेंद्र शेठ घरत यांच्या उत्तम कामगिरीचा मला अभिमान वाटतो. यावेळी प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, आपल्या बोथट भावनांचा फायदा घेतला जातोय. पैसा फेको तमाशा देखो असाच कारभार भाजपचा सुरू आहे. मुठ्ठीभर लोकांच्या हातात सत्ता आहे. मोदींना सर्वांची नावे पुसून टाकायची आहेत, म्हणूनच दिबांचे नाव अद्याप नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिले नाही. फक्त अदानी आणि अंबानी. यावेळी राजाभाऊ ठाकूर म्हणाले, वडिलांनी चोंढी नाक्यावर एकेकाळी वेटर म्हणून काम केलं, परंतु धडपड आणि जिद्द सोडली नाही. ज्यावेळी ते आमदार झाले तेव्हा सर्वप्रथम गरिबांच्या उन्नतीसाठी हायस्कूल महाविद्यालय सुरू केलं. तेव्हा ते स्वतः अल्पशिक्षित होते, पण पंचक्रोशीतील इंग्रजी माध्यमाची शाळा काढली. सध्या परिसरात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, कारण लोकांचे हक्काचे पाणी धनदांडग्यांना दिले जात आहे. चुकीची माणसे सत्तेत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला जगणे अशक्य झालंय. त्यामुळे मी निश्चितपणे यातून मार्ग काढेन, फक्त संधी द्या, त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे सर्वच मान्यवरांनी जनतेला आवाहन केले. यावेळी सुनील थळे, रवींद्र ठाकूर, शंकरराव पाटील, योगेश मगर, शंकर आप्पा पेडवी, उमेश ठाकूर, प्रवीण ठाकूर, संदीप गायकवाड, शंकर गुरव आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बैलगाडी शर्यतीचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.